तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याचे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. <laughs> खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर येस, सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हृदयांशने काहीतरी बनवलं पण आहे, ते पण आपण रात्री दाखवून हां दाखवणार आहे.
येस, ते रात्री दाखव, मी आणि माझा फ्रेंड करणार.
हां ते दाखवणार. आणि आता आपण पहिले जाऊया घट विसर्जन करायला.
येस, चलो Let's go.
चला. तर सकाळी मस्त अशी पूजा झाली. सकाळचं जसं करतो आपण, मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवलं होतं की घट कसं म्हणजे उठवतात, देवांची पूजा वगैरे, तर ते सगळं दाखवलं होतं. आणि मस्त आता साडेपाच वाजले हा ना.
येस,
तर आम्ही आता गंगेवर हे घट घेऊन जाणार आणि तिकडे विसर्जन करणार. म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यावर असतं की कोण कसं विसर्जन करतात. तर आम्ही दर म्हणजे नेहमीच दरवर्षीच जो घट आहे तो
गंगेतच विसर्जन कर.
विसर्जन करत.
मागच्या वर्षी नव्हतं आलो मी, ना?
आला होता ना तिथे पटांगणावर होतो आपण, आठवलं का?
हा,
तू आमचे फोटोज काढले ते.
हो हो, आठवलं.
तर चलो, तर
लेट्स गो.
प्लॅस्टिक काढून घे ना मम्मी, प्लॅस्टिक घे ओढून.
बाबा, तिथं विहीर आहे का?
पाच वेळा खालवरी खाली
माताजीचं नाव, देवाचं नाव.
नाही, तिला दे, ती आतमध्ये घेऊन जाईल, ती सोडेल बरोबर. मध्ये सोड, ती त्यातलं काढून घे.
मी तुला देते बेटा, तुझ्या पर्समध्ये घे. ए बेटा, ते पैसे दे, मी देते तुला.
मध्ये सोडता येईल का बेटा? ठीक आहे, आपली नाही बेटा ते. थांब, मी देतो, थांब.
हा, आपण अगरबत्तीवाला
तुम्ही या
अगरबत्ती दे.
तर अ, आम्ही घटाचं विसर्जन करून आलो है ना?
येस.
मस्त झालं विसर्जन. आणि इकडे संध्याकाळची मस्त पूजा मांडली आणि इकडे सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजन चालू आहे, म्हणजे झालंय माझं मांडून आणि पूजा पण केली. आता हृदयांश करेल. हां, चल.
येस, चला.
हळदी कुंकू.
सगळ्याला असं टाकू का?
हं, हो. बोल, हे सरस्वती माते,
हे सरस्वती माते, माझ्या सोबत राहा नेहमी.
माझ्या सोबत राहा नेहमी. मला खूप खूप मोठं व्हायचंय आणि खूप मला
मला खूप खूप मोठं व्हायचं आणि मला खूप मला शिक्षण घ्यायचं.
शिक्षण घ्यायचंय. माझ्या पाठीशी राहा.
माझ्या पाठीशी राहा. पूर्वी पूर्वी प्रेम जयती सर्वांगी सुंदर उच्चे दुर्वाची रची जयती माल मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो शिवराजमूर्ती.
जय मंगलमूर्ती होती राजमूर्ती.
दर्शन मात्रे.
अरे.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शिक.
दसऱ्याचं खूप खूप शुभेच्छा.
हं. खूप अभ्यास कर बेटा आणि मोठा हो.
त्या सोन्याची बांगडी करा म्हणा.
हो, आता असंच करते बेटा, ही
हा.
हा
सगळी सोन्याचीच बांधल्या करते.
हा, आईला दे.
हम्म.
आई इकडे या. पप्पांना. हं, पप्पांना काय चेन करायची का? अ? काय करायची?
मोठा हो म्हणा, शिक्षण पहिलं कर.
अंगठी करा, अंगठी कर,
नाही रे बेटा, तू मोठा बोल.
अंगठी कर म्हणे आईला.
सोनावाले. खूप खूप शिका, मस्त बना.
हा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मम्मा.
खूप आयुष्य.
तुला.
आणि आज किती मान येतात त्याला, त्या पानाला.
खूप आता बस झालं. आमचे.
ते हे होतं हो, काढायला पाहिजे होतं सुरसुरी वगैरे, त्याच्याने लावता आलं असतं.
काय लहान राहिली तू.
हं? मी लहान झाली ना.
रावण बिवण जाळती.
किती भारी रावण बनवलंय. कोण आला का? आता खरं रावण ना मग
म्हणून असं बोलत होते ना पाहिला.
चांगलेच कलाकार आहे बरं का हे आमच्याकडं.
पण काही फुसके निघाले अहो, खूप वाजले असते ते.
खूप टाकलेले आहेत.
हम्म.
हो का? त्या बॉल मध्ये टाकले होते.
आता द्या टाकून ते सगळे फटाके टाकून द्या त्यात.
अरे सगळे नाही, आम्ही नंतरून फोडू.
अरे वेड्यांनो, त्याच्यात टाका, मजा येईल.
नाही.
दिसलं
इथं व्हिडिओ काढते.
<laughs> रावण जळला. काय झालं?
आपल्या घरचा रावण जाळण्याच्या नादात इथला रावण जाळून गेला.
गेला, इथला गेला.
ठीक आहे, जाऊन दे, नेक्स्ट इयर. हा ना, पाणी केवढं आहे बघ हृदयांश, बघ.
पाणी अजूनही सोडलं, आज सोडलं वाटतं परत. पाच दिवस सांगितलं ना उद्यापासून परत.
परत का?
हम्म. भाई डायरेक्ट इथे पडलं का डायरेक्ट गेले ना तीन जण वाहून आत्ता दोन दिवसापूर्वी.
कधी? हो का?
रिक्षा रिक्षा पलटली खाली.
तर आम्ही घरचं रावण दहन केलं, त्यानंतरून आम्ही गंगेवर आलो होतो, पण गंगेवरचं रावण दहन आधीच झालं. तर हृदयांशला काही बघायला भेटलं नाही याही वर्षी, कारण खूप गर्दी असती आणि तेवढं म्हणजे कधी पटकन टायमिंग निघून जातो ते समजतच नाही का हो.
लवकर आणि टायमिंग केलाय पहिले.
हा, आणि आज हृदयांशने ते घरी केलं होतं, त्यामध्येच तो टाइम गेला. पण जाऊन दे, नेक्स्ट इयर. ओके हृदयांश,
मागच्या वर्षी पाहिलेलं
मागच्या वर्षी बघितलं, हा ते लांबून बघितलेलं ना.
पण तिथंच होतो आपण.
चलो आता अभी कुछ तो भी खाना है.
चलो आता bye bye, good night, bye, stay tune, bye, good night.
हम्म. तर येस, आम्ही आलोय आता घरी. मस्त जेवण झालं, चक्कर मारला हा ना. नऊ दिवसापासूनचे उपास होते आणि थोडंसं बरं वाटतंय आज.
पण थोडं थोडंच खाल्लं जातंय, जास्त खाल्लं नाही जाते आणि जास्त खाऊ पण नाही, कारण पोटाला जो आराम भेटलेला असतो तो तो थोडासा तसाच असू द्यायचा. ओके, कसं वाटलं मग?
येस. भारी.
येस, चलो गुड नाईट. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग?
नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
So till then take care, bye bye.
Bye bye bye.